राम राम, नमस्कार सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 19 एप्रिल आणि या क्षणाला खास करून देशभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अमरावती येथून ताजी बातमी आलेली आहे. बघू शेतकरी मित्रांनो, अमरावतीची या व्हिडिओच्या माध्यमातूनची ताजी बातमी. तर पण तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. प्रत्येक शेतकरी बांधवांनी दररोज आपण त्या ठिकाणी बाजारभाव सांगत असतो, तर लाईकसुद्धा करा, कमेंटसुद्धा करा. चला, जास्त वेळ न लावता सुरुवात करू बातमीला. मित्रांनो, सोने महागले, पांढऱ्या सोन्याचा दर 7,500च्या आतच. कापसाचे भाव 7,500वर, सोन्याला 10 पटीने अधिक दर. बघू मित्रांनो, पुढे काय होतंय ते सविस्तर बघा, भाव वाढणार की नाही वाढणार. मित्रांनो, अमरावती शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळख असलेल्या लांब धाग्याच्या कापसाला हमी भाव यंदा 7,020 रुपये असून सध्या खुल्या बाजारपेठेत प्रति क्विंटल 7,200 रुपयापर्यंत दर स्थिरावले आहे. या उलट पिवळ्या सोन्याने मात्र गगन भरारी घेतली असून आज घडीला बाजारपेठेत कापसापेक्षा सोन्याला 10 पटीच्या आसपास दर मिळत आहे. त्यामुळे पिवळ्या सोन्यापुढे शेतकऱ्यांचे पांढरे सोने मात्र फिके पडल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना पीक लागवडीपासून उत्पादन हाती येईपर्यंत भरमसाठ खर्च करावा लागतो. त्या तुलनेत खर्च वजा जादा पदरात काहीच पडत नसल्याची स्थिती आहे. दुसरीकडे आभूषण म्हणून सोन्याला महिला अधिक पसंती देतात. गुंतवणूक म्हणून सोन्याची खरेदी केली जाते. दिवसेंदिवस दर वाढत असले तरी सोन्याची उलाढाल काही कमी झालेली दिसत नाही. एकेकाळी प्रति तोळा 10 ग्रॅम सोने आणि प्रति क्विंटल कापसाचे भाव सारखेच होते, पण कालांतराने सोन्याचे भाव वाढत गेले आणि कापसाचे भाव अनेक वर्ष स्थिरावलेलेच राहिले. 2012मध्ये कापसाचे भाव 3,300 रुपये होते, तर सोन्याचं त्यावेळेस जर विचार केला तर सोन्याचे भाव 31,050 रुपयावर पोहोचले होते. यावरून मागील 10-12 वर्षात कापसापेक्षा सोन्याचे भाव अधिक पटीने झपाट्याने वाढल्याने सोने खरेदी सर्वसामान्य मध्यमवर्गीयांच्या आवाक्याबाहेर गेली आहे. मिळणारे उत्पन्न आणि होणारा खर्च यातील तफावत वाढत गेल्याने कापूस उत्पादक शेतकऱ्यांची मात्र कोंडी होत चालली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे उत्पादन घटले. गत 3-4 वर्षापासून नैसर्गिक आपत्तीमुळे कापसाचा उताराही घटला आहे. खरीप हंगामात कापसाच्या पिकाला अतिवृष्टी, पावसाचा खंड व अवकाळी पावसाचा फटका बसला. सोबतच रोग व किडींच्या प्रादुर्भावामुळे फळधारणा कमी होऊन नंतर बोंडे काळवडल्याने कापसाच्या उत्पादनात मोठी घट आली आहे. अनेक शेतकऱ्यांना एकरी केवळ 2 ते 3 क्विंटलच कापूस निघाला असल्याने त्यांनी लागवडीसाठी केलेला खर्चही निघाला नसल्याचे सांगण्यात आले. एका एकरमध्ये कपाशीची लागवड केली होती, मात्र पावसाची संततधार व नैसर्गिक आपत्तीचा फटका बसल्यामुळे एकरी 2-3 क्विंटलच्या कापसाचा उतारा निघाला. त्यामुळे कापूस पिकासाठी केलेला खर्चही निघाला नाही. विनोद टेकाळे, शेतकरी बोलताना. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांची एक प्रकारे दैनच आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.